टिप नंबर 1, भाज्या फ्रीजमध्ये ठेवताना एक कोरडा स्पंजचा तुकडा त्याबरोबर ठेवा. 2-3 दिवसानंतर स्पंजचा तुकडा पिळा व त्यातील पाणी निघून गेल्यावर भाजीच्या बॉक्समध्ये पुन्हा ठेवा. टिप नंबर 2, कपड्यावरील तेलाचे डाग घालवण्यासाठी त्या डागावर थोडंसं पेट्रोल चोळा आणि नंतर कपडे धुवा, तुमचे डाग निघून जातील. टिप नंबर 3, दाल मखानी बनवताना काळ्या उडदाची अख्खी डाळ वापरावी. ती कमीत कमी 7 ते 8 वेळा धुवून भिजत ठेवावी. यानंतर ती डाळ न धुता शिजवा, यामुळे डाळीला विशिष्ट चव येते. टिप नंबर 4, शेंगदाणे ओव्हनमध्ये छान भाजले जातात. एका विशिष्ट तापमानावर शेंगदाणे भाजा, त्यामुळे चांगली चव येते आणि एकसारखी भाजलीही जाते. टिप नंबर 5, काजू, बदाम, अक्रोड भाजून थंड करून हवाबंद बरणीत ठेवा, त्यामुळे ते खवट होणार नाही, तसेच ते कडक राहतील. टिप नंबर 6, कणिक मळताना ती परातीत किंवा ताटात न मळता कढई किंवा तसराळी किंवा मोठा बाऊल यात मळली तर मळायला सोपी जाते. एकदा नक्की ट्राय करून बघा, कारण आपण नेहमी परातीतच पीठ मळतो, पण हे खूप इझी होऊन जाईल आपल्याला. टिप नंबर 8, गरमागरम इडली इडली पात्रातून काढायच्या आधी त्यावर थोडेसे गार पाणी शिंपडावे, यामुळे इडल्या इडली पात्रातून पटापट निघतात. टिप नंबर 9, नेहमी अन्न झाकून ठेवायची सवय लावून घ्यावी, म्हणजेच त्यावर माशा चिलटे बसत नाहीत, नकळत पदार्थामध्ये धूळ किड्यामुंगी वगैरे पडत नाही. टिप नंबर 10, दररोज एकसारखी आमटी खाऊन कंटाळा आला असेल तर त्यात 5 ते 6 पालकाची पाने बारीक चिरून घाला, आमटीला वेगळीच चव येईल. टिप नंबर 11, पुरणाची, गुळाची किंवा सांज्याची किंवा खव्याची पोळी करताना कणकेत किंचित सोडा घालावा, पोळ्या हलक्या होतात. टिप नंबर 12, मेथी न भिजवता मेथीचे लाडू करायचे असल्यास मेथी चांगली भाजून घेऊन पावडर तयार करून रव्याबरोबर लाडू करावे. टिप नंबर 13, आंब्याचा रस श्रीखंड आंबट असल्यास त्यात थोडा खाण्याचा सोडा दुधात विरघळून घालावा, सर्व आंबटपणा निघून जातो. आंबट पदार्थात खूप साखर घातल्यास चव वेगळी लागते. टिप नंबर 14, गुलाबजाम हमखास चांगले होण्याकरिता खवा मळताना त्यात अर्धी वाटी पनीर मिसळावे. पनीरमुळे ताक आतपर्यंत शिरतो आणि गुलाबजाम हलके होतात. टिप नंबर 15, ताक आंबट होऊ नये म्हणून त्यात भरपूर पाणी घालून ठेवावे आणि वाढायच्या वेळेला वरचे पाणी ओतून द्यावे, ताक आंबट होणार नाही. जेव्हा आपलं आंबट होईल ना तेव्हा नक्की ट्राय करा. टिप नंबर 16, छोले करण्यासाठी चणे रात्री भिजत घालण्यापूर्वी त्या पाण्यात सोडा घालण्याऐवजी 4 ते 5 वेळा तुरटी फिरवावी. सकाळी चणे उपसून नेहमीप्रमाणे कुकरमध्ये शिजवावे, म्हणजे चणे चांगले मऊ होतात.
टिप नंबर 17, काही भाज्या चिरल्यानंतर हाताला काळे डाग पडतात व ते लवकर जात नाहीत. भाजी चिरण्यापूर्वी हाताला विनेगर चोळावे. काम झाल्यावर कोमट पाण्याने हात धुवून टाकावे. टिप नंबर 18, इडल्या उरल्यावर कुस्करून त्याचा आपण नेहमी रव्याचा उपमा बनवतो त्याप्रमाणे उपमा बनवावा, चांगला होतो. नक्की एकदा ट्राय करा. अँड टिप नंबर 19, पुलाव, जिरा राईस किंवा मोकळा भात करायचा असल्यास कुकरमध्ये दीडपट पाणी घालून फक्त 2 शिट्या कराव्यात. भात छान फळफळीत होतो. And last and best tip number 20, कोबीची भाजी उरली असल्यास तिला बेसन घालून परतून घ्या आणि गव्हाची कणिक मळून ते सारण स्टफ करा. गरमागरम स्टफ पराठे बनवून चटणी किंवा सॉसबरोबर खावा, मस्त आणि खूप छान लागते. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला, टिप्स कशा वाटल्या नक्की आवर्जून मला कमेंट करून सांगा. And please do subscribe. Thanks for watching. See you in next video. Bye bye. Take care.